लोणंदमध्ये नागपंचमीचा सण एकोणतीस जुलै रोजी मोठ्या उत्साहात संपन्न. लोणंद शहरामधील आठवडा बाजाराच्या प्रांगणामध्ये एकोणतीस जुलै रोजी सकाळपासून गर्दी जमू लागली होती. नागदेवतेच्या प्रतिमेचं दर्शन रांगेमधून घेतलं जात होतं. या प्रांगणामध्ये छोटे व मोठे पाळणे, खाद्यपदार्थ, खेळण्याची दुकाने थाटली होती. नागपंचमी सणाच्या अनुषंगाने पतंग उडवणारी तरुण मुले यांनी आकाशामध्ये उंच उंच पतंग सोडले होते. ते दृश्य अतिशय पाहण्यासारखे होते. विविध रंगाच्या साड्या नेसून सासूरवाशिनी व स्थानिक महिलांनी हजेरी लावली होती. अनेक महिलांनी विविध वेशभूषांच्या साड्या परिधान करून नटून थटून या ठिकाणी झिम्मा फुगडी फेर धरून सांस्कृतिक कार्यक्रम साजरा केला. नागपंचमी सणाच्या अनुषंगाने लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
आणि लोणंदचा रहिवासी नाभिक समाजाचा असून नागपंचमी सण हा प्रामुख्याने महिलांचा असतो आणि त्यातून त्यात प्राण्यांच्या पैकी एक सकुसंजन व्हावं म्हणून एक नागदैवतेचं पूजन या दिवशी केलं जातं. त्याचा हाम त्यांना मिळावा यासाठी आम्ही हा लोणंद नाभिक समाज सगळे समस्त आम्ही साजरा करत असतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका राहुल दहिवडे. आज नागपंचमी, श्रावण महिन्यात येणारा हा पै सर्वात पहिला सण आहे. नाग सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ना या सणादिवशी नागदेवतेची प्रतिमा किंवा वारुळ याची पूजा केली जाते. या दिवशी वैवाहिक स्त्रिया पारंपरिक वेशभूषा प्रदान करून नागदेवतेची पूजा करतात. त्याचबरोबर त्यांना लाह्या लाह्या दूध तसेच कलकेचा दिंड असा नैवेद्य दाखवला जातो. याच दिवशी संध्याकाळी सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक खेळ खेळले जातात, फुगडी, झिम्मा यासारखे. त्याचबरोबर शेतकऱ्याचा मित्र साप हा शेतकऱ्याचा मित्र देखील असल्यामुळे या दिवशी नांगरणी खुरपणी हे केले जात नाही. एवढे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.